One face at center.
नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार लाभार्थ्यांकरिता आजचा व्हिडिओ अतिशय आनंदाचा आणि महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ कुणीही स्किप करू नका. मी येतो कालच्या व्हिडिओवर. काल एक व्हिडिओ मी अपलोड केला होता की दिव्यांगांची पेन्शन कधी मिळणार आहे याविषयी काय नवीन अपडेट आहे, त्या व्हिडिओमधून मी अशी माहिती दिली होती. तर आपले सबस्क्रायबर आहेत पप्पू सर, यांनी कमेंट केलेली आहे की तुम्हाला माहिती नाही तर फालतू व्हिडिओ कशाला शेअर करता, दिव्यांगांना मानसिक त्रास देण्याचं काम का करता? सर, दिव्यांगांना त्रास देणं हा माझा उद्देश नाही. माझ्यापर्यंत जी अपडेट आली ती अपडेट मी व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर याबद्दल मी अधिक काही बोलू शकत नाही, कारण या सरांना काही ना काही त्रास झाला असणार आहे. हे पण पेन्शनची वाटच बघत असतील. कदाचित पेन्शन न आल्यामुळे त्यांनी तो राग कमेंट मार्फत माझ्यापर्यंत प्रकट केलेला आहे. त्याबद्दल मला याचं काहीही दुःख नाही सर. तुम्ही कमेंट करत राहा, व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, आपल्या या चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, विधवा पेन्शन योजना आणि आजारी असलेल्या सर्व लाभार्थ्यांकरिता आजचा व्हिडिओ अतिशय आनंदाचा आणि महत्त्वाचा व्हिडिओ आहे. काय आहे नवीन अपडेट आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. गेल्या 2-3 दिवसापासून संजय गांधी लाभार्थ्यांचे मेसेज, कॉल्स येत होते की सर आमची पेन्शन कधी येणार आहे. मागच्या 2-3 व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि प्रतिसाद चांगला मिळालेला आहे. आज सकाळी एक व्हिडिओ मी अपलोड केला आहे. त्या व्हिडिओमधून मी माहिती दिली होती की आजच्या तारखेमध्ये पैसे जमा होणार आहेत. मग ते पैसे किती जमा झालेले आहेत आणि कोणकोणत्या लाभार्थ्यांना हे पैसे मिळाले आहेत हेच आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये किती पैसे आलेले आहेत, कोणकोणते लाभार्थी आहेत, संजय गांधी निराधार, श्रावणबाळ, विधवा महिला पेन्शन योजना आहे आणि इतर सर्व दिव्यांग पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आज एकूण 1500 एवढी रक्कम जमा करण्यात आली आहे. यावेळेला उशिरा का होईना पण पैसे जमा झालेले आहेत. या योजनेमध्ये बरेचसे लाभार्थी या योजनेपासून वंचित असल्यामुळे हे पैसे उशिराने आलेले आहेत. तर सगळ्यांच्याच खात्यामध्ये 1500 रुपये एवढी रक्कम जमा झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करा आणि इतरांपर्यंत ही माहिती पोहोचवा. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत द्या मला रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.